अच्छा तो तो अच्छा हमारा यही आशीर्वाद है कि हमारा भक्त सुखी रहे धर्म की जय हो ईश्वर का ईश्वर कल्या... का कल्याण हो भगवान ये सबकी सद्भावना ईश्वरी मातृ परिवार हमेशा खुश रहे उज्जैन से संत आए हैं सदा इनके परिवार के लिए आशीर्वाद है जय श्री महाका नमस्कार मी सुधीर सुधीर जोशी नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आलो होतो माते साहेबांच्या आग्रहाचा आम्हाला गणपती दर्शनाला लाभ झाला त्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद आम्हाला खूप आनंद वाटला या प्रोग्राम धन्यवाद मी नॅ सुनीता घाडगे नॅशनल कॉपरेटिव्ह बँकेची मॅनेजर आहे एकनाथ म्हात्रे सर आमचे कस्टमर आहेत त्यांनी आम्हाला गौरी दर्शनासाठी आणि गणपतीसाठी त्यांच्या घरी बोलवलेले आहे तर इथे आल्यावर आम्हाला खूप आनंद झाला गौरी गणपतीची पण मूर्ती त्यांनी खूप सुंदर अशा बनवलेली आहे पाहुण्यांचा सत्कार पण ते इतक्या चांगल्या प्रकारे करतात आहेत की ते बघून आम्हाला खूप आनंद वाटला पाहुण्यांच्या म्हणजे जे पण येतात गौरी दर्शनासाठी त्यांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी खूप छान केलेली आहे जेव प्रसाद पण खूप छान आहे सगळंच कसं छान आहे इथे येऊन आम्हाला खूप खूप आनंद झाला त्याच्याबद्दल आम्ही एकनाथ माथेकरांचे खूप खूप आभार व्यक्त करत आहोत सबसे चहेते मित्रों में से एक आदरणीय एक नाथ महातरे जी सालों से हमारे रिलेशन है हर साल गणपति में मैं दर्शन करने आता हूँ यहाँ पर और गणपति एक त्यौहार ऐसा है कि जिन्हें विदाई करते वक्त भी ऐसा कहा जाता है कि ऊंचा वर्षी लवकर या ये उत्साह तीन सौ पैंसठ दिन में दस दिन जोड़ दो तो तीन सौ पचपन दिन उनकी चाहत लगी रहती है ऐसा ही गणेश भगवान का त्यौहार है हम लोग सभी लोग चाहते हैं कि सबके जीवन में सुख समृद्धि भगवान सबको निरोगी रखें स्वस्थ रखें मस्त रखें यही बप्पा के चरणों में प्रार्थना करते हैं सहलाबाद परमाने वर्षी देखिए दर्शन सात है आणि दरवर्षी असा साजरा होत असतो गणपती प्रथम गणपतीचा आपला जीवन होतो त्याच्यानंतर आज गौरीपूजन आहे जवळजवळला जोल गौरींना आम्हाला पंचवीस वर्ष आता होतील अशा तऱ्हेने या ठिकाणी पूजन गौरी माताचं होत असतो आणि आज या ठिकाणी गौरीनिमित्त आमच्याकडे पाहुणे म्हणून उज्जैनचे महाराज आलेले रामदास महाराज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि फार या ठिकाणी भक्तगण येतात भंडारा वगैरे होतो आणि मी हेच प्रार्थना करीन गणपती बाप्पाला गौरी मातेला येणाऱ्या भक्तांना सर्वांना सुख समृद्ध आणि भरभडी लाभो असं मी गौरीच्या पार बाप्पाच्या प्रार्थना करतो खरंतर गौरी गणपती म्हटलं की हा अखंड भारतात आणि भारताबाहेर भारता बाहेर देखील सेलिब्रेट करणार हो, आहे गौरी गणपतीचा सण आहे आणि त्यातच आमचा सौभाग्य असं की आमचा सर्वांचा लाडका दादा चंद्रशेखर दादा आणि आमचे प्रेरणास्थान म्हणजे आमचे एकनाथ काका यांच्या घरी आज आम्हाला तर खरं गौरी गौरी गणपती आहेत म्हणून आमंत्रण केलं होतं आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी गौरी गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलो खरच खूप छान वाटत गौरी गणपती म्हणजे एक माहेर वाचणीसाठी एक आपला हक्काचा सण असतो तर तुम्ही आज बघत आहात आम्ही अगदी नटून तटून आम्ही माहेरी आल्यासारखं जसं गौरी आल्यात तसं आलोय आणि आम्ही आशीर्वाद घेतला आणि बाप्पा चरणी करेन की एकनाथ दादा आणि चंद्रशेखर दादा आमच्या लाडक्या वहिनी यांचं कुटुंब सुखात राहो आणि नेक्स्ट गौरी गणपती मध्ये चंद्रशेखर दादा हा नगरसेवक या पदावर विराजमान हो असं मी गणपती चरणी आणि गौरी चरणी प्रार्थना करते धन्यवाद